म्हणूनच गौमातेला पूजलं जातं. जखमी बिबट्याला पाहून या गायीनं त्या बिबट्याची मदत केलेली आहे. कधी न पाहिलेलं असं दृश्य कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. बिबट्या हा मुळातच एक धोकादायक प्राणी आहे. जंगलातील धोकादायक प्राण्यामध्ये त्याचा विशेष करून समावेश होत असतो. तो आपल्या थरारक शिकारीसाठी ओळखला जातो. एकदा का बिबट्याने कोणावर निशाणा साधला तर त्याच्या तावडीतून त्या शिकारीचं जिवंत बाहेर येणं कठीण होऊन जातं. यावेळी बिबट्या शिकारीसाठी नव्हे तर आपला जीव वाचवण्यासाठी गोठ्यात शिरला होता आणि मग गायीने जे केलं ते पाहून तुमचे देखील डोळे पाणावल्याशिवाय नक्की राहणार नाही. या सुंदर दृश्यांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, तुम्हाला हे एक दृश्य गोट्यातील दिसतंय. यात एक बिबट्या जखमी अवस्थेत जमिनीवर पडला होता. यावेळी त्याच्यासमोर गाय उभी होती. बिबट्याला जखमी पाहताच ती त्याला चाटू लागते. मुख्य म्हणजे यावेळी गायीचा बछडा देखील तिथे असतो. मात्र बिबट्या काही न करत गुपचूपणे तिथे पळून राहतो. ही सर्व घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून आता सोशल मीडियावरती प्रचंड अशी शेअर करण्यात आलेली आहे, जी वेगाने viral देखील होत आहे. गायीच्या निखळ ममतेचं दर्शन या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळालं आहे. हा व्हिडिओ अभि महाले नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओला जवळजवळ 42 मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिलं आहे. तसेच बऱ्याच लोकांनी व्हिडिओवर कमेंट्स देखील व्यक्त केलेले आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे बिबटीच्या नाकातून रक्त येत आहे, तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे त्याच्यामुळे गायीला राज्यमाता म्हणतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या आणि आपल्या SS viral या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.